कडाक्याच्या थंडीतही rabbi पिकांसाठी शेतकऱ्याची झुंज, sprinklar द्वारे पाणी देऊन पिकाचे संरक्षण. nanded जिल्ह्यात हिवाळ्याची तीव्रता वाढल्याने परिसरात कडाक्याची thandi जाणवत असली तरी rabbi हंगामातील पिके वाचवण्यासाठी शेतकरी शेतात अहोरात्र मेहनत घेत आहेत. तापमानात मोठी घट झाल्याने गहू, हरभरा, ज्वारीसह भाजीपाला पिकावर थंडीचा परिणाम होण्याची भीती निर्माण झाली आहे. थंडीमुळे पिकांवर दव पडून वाढ खुंटू नये तसेच ओलावा टिकून राहावा यासाठी अनेक शेतकरी sprinklarच्या माध्यमातून पिकांना पाणी दिले जात आहे. कडाक्याच्या थंडीतही पहाटे व रात्रीच्या वेळी शेतात जाऊन पाणी देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. महावितरण कंपनीने शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी होत आहे. महागाईच्या काळात खर्चात वाढ होत असतानाही पीक सुरक्षित राहावे, उत्पादनात घट येऊ नये यासाठी शेतकरी ही उपाययोजना करत आहेत. थंडीचे दिवस आणखी काही काळ कायम राहण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली असून शासनाकडून मार्गदर्शन व मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.